हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? तर भाऊ बहिणींना आज आषाढी एकादशी आहे. त्या दिवशी आपल्या आवीचा बर्थडे आलेला आहे. आता बऱ्याच माझ्या बहिणींचं म्हणणं होतं की योगिता आज केक कापू नका म्हणून, उद्या केक कापा. तर भाऊ बहिणींना बर्थडे दिवशी कसं असतं, बर्थडे दिवशी ते बर्थडे दिवशीच असतं. मग आज माझ्यातर्फे आवीला बर्थडे आहे, बर्थडेची पार्टी आहे बरं का. जाऊन केक ही आणला मायरीनं, मी आहे का नाही मायरे, मायरून मी जाऊन बर्थडे केक आणलेला आहे आवीनं. तर बर्थडे केक खायासारखाच आणलाय आपण, काय अंड्याचा ह्याचा आणलेला नाही. पिस्ता केसर हे टाकून असा बर्थडे केक तर तुम्हाला मी दाखवनच. इकडं आवी आहे बर्थडे बॉय, तर त्याला विश करा तुम्ही सगळ्यांनी भाऊ बहिणींनो. इकडे तर तोप्याची आणि बिप्याची तयारी, फोटो वगैरे वगैरे चालू आहे. कॅमेरामॅन पिंकी आहे. तर चला ए चला की पिंके चला.
आपला बघ, आपला बघ कसा आहे. लवकर त्यांना होते की नाही आता?
दिसा कशाला आणले ते?
आठव
बाहेर ठेवा, आठवा.
आठव ते.
इथं फोटोचा कार्यक्रम चालू आहे सध्या.
ए, इकडे इकडे काढ. ए, पिंकी. ए.
थांबा की दोन्ही मोबाईल मध्ये फोटो काढायचं चाललंय, कोणाचा देखना दिसतोय ते.
आता तू त्याच्यातला काढ. आता तू काढ त्याच्यातला.
मला पण काढायचंय.
ती 50 नाही, 40 नाही.
अगं ही ती एकच कोणती नीट बघ, फक्त ह्याच्यात काय फरक आहे?
फक्त
ह्याच्या महिन्याने निघला ही मोबाईल निघला की मी दुसऱ्या दिवशी जाऊन घेतला आणि त्याच्यावर ही महिन्याने
सर तिथं उभा राहा,
आता माहित आहे का? आता तुम्ही घेणार का नाही?
फोटो काढ उभा राहा.
मॉडेल येणार.
हा.
हे असं आहे फक्त फरक.
काय त्याला काय म्हणते ते?
मोबाईल बेकार
आता
मोबाईल दी म्हणते फोटो काढायला.
हा.
बर चला, ए ना चला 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 पटापट.
काय करायचं आहे?
केक घ्या ना.
कुठं ठेवणार आहे गाडी? आम्ही कुणाची गाडी टाकणार?
फक्त कुंकू लावू आवीला. ते म्हणतोय तसलं ताटण हिने हे करू नका, ववळू बिवळू काय नका ते म्हणतोय. तर आपण हे नुसतं हे करू.
बारका पोरांना आता
आणि त्याच्या मित्रांनी सुद्धा त्याला केक आणलेला आहे बरं का. तिकडे त्याला अजून कट करायला जायचंय केक. कुठं
कुणी आणला?
आता इथलं ते होतंय म्हणून राहिलं.
त्याच्या मित्रांनी. मित्र पार्टीनं, आवीच्या मित्र पार्टीनं बी आणलेला आहे केक.
त्यांचं पण आता की कुठं यायला का लवकर ये की असं तसं. की टाइम झालाय आता त्यांना
भरपूर टाइम झाला. 9 वाजले का? 9 साडे
मग घ्या की गाडी, चला घ्या पुढे तर गाडी.
त्यांना म्हणलं
गाडी. ए
अहो यांचा व्हिडिओ काढायला बर्थडे आहे भावाचा.
तर
खायचं
आपलं कोण नसलेलं दिसतंय का?
ए कर किती नाही ताईला फोन करा.
वेळा पण तुम्हाला काय सांगता
हा तर आले ते, चला.
डॉक्टरच घ्यायचं दिलं सगळं खायचं
कुठं का ना आलं रे?
बघा
किती नशीब आहे, मी आता नाव घेतलेलं का नाही?
नशिबातल्या
कुठल्या गाडी कापायचं?
ए गाडी किती आहे? कुठल्या गाडी केक मांडायचा आहे? कुठे आणते इथं स्टँडवर लावा.
ही गाडी लावा तिकडं,
ही गाडी तिकडे लावा.
शेड मध्ये लावा. तू स्कूटी आणाय.
तर चिलीपिली चिलीपिली पार्ट्यांनी तोपान बिपान हे सगळ्या गोळा करून ठेवलेल्या आहेत त्या.
काय लावायचं कुठे?
राहू द्या, लावा ही लक्ष्मीच आहे.
नाही
नाही नाही, सीट व्यवस्थित बसायचं नाही हो,
मागं सीता नाही होती.
नाही नाही, ही होत स्लिप होतो त्याच्या.
नाही बसणार.
तो वाजवायची.
यो बाल उठ गया.
तर चला, बड्डे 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 हाय भावाचा, जलूस साऱ्या गावाचा. पण साऱ्या गावाला नाही सांगितलं, आपण घरगुती सांगितलेलं आहे, घरगुती सांगितलं. निवाईनीच्या अंगावर ना
कशाला?
आणखी
जाऊ दे, किकली ते बी बिचारे, जीवनाला नको वाटायला लागलाय तिला बी, जीवनाला नको वाटायला लागलाय. संस्कार ताई र
का ग?
काय झोपलं?
ताई झोपली होय नका.
अय.
संस्कार दादांना ताईला मारलं होतं म्हणून ती लोडून लोडून झोपली.
अरे बर्थडे तांदूळ
का मारलं? मारलं मला आवाज चालतंय.
बघ काय संस्कार
काय काय पेन?
पहिला पुढं टोक आहे निशाणा चुका.
चला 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 चला, पटा पटा पटा. पिंके फरसाना ते कशा तर कडे बिडे मध्ये थोडं
ते डसा भरून ठेवा रे.
ठेवाय, ती द्यायच्या परत केक कापल्यावर.
तिला काडी पिटी आणखी दादा दादा बांधून ठेवली त्यांनी घरी.
मधल्या स्टँडवर लाव.
मला मी बाबा बसतो उठलो आबा काय बोलतोय.
चला
ठेवायचं
आणू.
आण
भांडत आणा.
गाडी बसा.
काय झालं? कशात राहिलं?
मोबाईलला.
विवो वी
कशात राहिलंय?
कशात का चाकू त्या बॉक्स मध्ये.
14.
तुझ्या त्यालाच असतो.
आमचा 14.
साडीचा ड्रेस शिवलाय का?
नाही नाही,
आधीची दारूच आलाय.
पूनमने मागितला होता ऑनलाईन.
ऑनलाईन.
इकडे.
हा बघ.
मला नाही.
आता रे.
मला नाही आवडत.
अरे ये की तू.
अरे थांब की.
विराज ये.
अरे फोटो काढून बघायचा कसा दिसतोय, काय एवढा लाजायला लागला काय तुला?
आपल्याला नाही. अरे
नवरी बिवरी पसंत करायची बाई आता
ए विराज
वाटलं काय काय
रे देवळा.
फक्त नाम वाढा, फक्त नाम वाढा.
तुझ्या लेकाला वाटलं काय मी तुला भीती म्हणून?
कुंकू
आ? बघ. ती का उठाना
फक्त नाम ओढायचा
तिकडं ना कुंकू तिथं नाही
तिथनं तुझ्या पसते बघ फाटीस तर.
तिकडं नाही ना.
फोटो चालू आहे, फोटो काढायचे ते.
फिरम्या फोटो काढल्यावर मम्मीच्यातनं पंचपाळ घेऊन या. गरम व्हायला लागले मैदळ. पंचपाळ आण मम्मी पुढं बाळा.
बटर फलाय. चला.
होय ना का? कसं वाटतंय?
बाबा पिंकी केक घेऊन थांबली.
चला.
केक आणलाय आव्याच्या बर्थडेला 1 किलोचा.
केक असा खूप
म्हणजे केक लय स्पेशलिस्ट आहे बरं का.
मला तुम्हाला हे फोटो दावायचा तर मोठ्यापणी.
पिस्ता.
पिस्ता केक खाया, बदाम पिस्ता.
बदाम पिस्ता जलीवरची.
हा, आणि हे उपासाला चालणार, म्हणजे उपासाला चालणार नाही, पण असं आज एकादशी आहे म्हणून काय असं तसं तर मी आणतच नाही, शक्यतो मीच खात नाही. हे
मिळालं का
चला केलं का वावळायचं
राहू दे बाबायचं.
बघायचं नाही, फक्त ना मारायचं फक्त ना मोडा
नाही म्हणतोय ती, नुसतं नाम ओढायचंय.
कापा काय असं.
कापूस.
हा असंच कापायचा.
हाय असंच की हे. ए चला केक आणा पिंकी आणि तर चल. भांड का नाही आणलं का त्या खाली राणी?
बघा.
घसरल की.
नाही का सर?
नाही नाही का सरणार, पण ती केक कापल्या त्या पडणार आहे.
एक टोप 10 टोप कुठं वाजवायची ती वाजवा.
बड्डे आहे भावाचा बेकार
काडी
इकडं इकडं उभा राहा.
नाही असं तोंडीकडे घालते का?
काडीपेटी कुठं आहे? काडीपेटी, काडीपेटी
तोंडीकडे असतं खाली,
होय तो इकडं उभा राहा म्हणलं लाईटीला.
तोंड खाली असतं का? मग असं असतं इकडे.
कसं कापू
लाईटीला ये इथं.
राक्षस मुखी तोंड होते.
नाही पण असंच उभा राहतो की योगी.
आ
तसं म्हणतोय मी.
तिकडं तोंड आहे देवाचं.
तोंड खाली तिकडं तोंड असतं, इकडं वर जरा काय
राक्षस मुखी वर तोंड आहे.
राक्षस मुख्य हे मुख्य आता आपण राहतोयच की असं उभा.
कोण
ओळखला का ते केक नाही झाला पताच्या दिसता
व्हायला लागलाय पाता एकीकडे सरकला.
चला की मग. ए चला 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 चला.
म्हणा की काय म्हणायचंय ते.
येऊ दे की, थांब की त्याला आधी नाम ओढू दे की त्याला, नाम नाही वाढलेलं त्याला.
नाही काय ते पोर येत आहे.
Happy birthday to you.
थांबा की.
अरे ट्रेनिंग रे बर्थडेची, हॅपी बर्थडे म्हणायची.
होय ग, योगीला आपण शिकवू काय?
शिकतेच ना करत होतं कोहळ तर.
जरा पिंका वहिनी हळदी कुकू लावा.
आणलंय का?
म्हणजे ते नाही पोट दुखत.
मी लय खाल्ला असला असला पिस्ता लय खाल्लाय मी. तिकडं पेपर.
असलं पिस्त सोडून दे तू.
मी बी लय खाल्ला.
सोडून दे तू.
काय पिस्ता.
हे चांदणे निम काळ दिसतंय, नम बेंद्र दिसतंय, निम असं दिसतंय, निम चांगलं दिसतंय.
चला कापडा.
जसं बी दिसतंय.
वाढदिवसाच्या
गावतंय का नाही आज गाणं तुम्हाला?
व्हिडिओ काढायचं.
बर्थडे आहे भावाचा सॉन्ग. आतमध्ये लावा, आतमध्ये.
तर चला, अशा प्रकारे चालू आहे आवीचा बर्थडे. तर नक्कीच तुम्ही पण या बर्थडेला भाऊ बहिणी तर घ्या सगळ्यांना आपली काळजी. Bye bye.
पिस्ता आणलाय.